नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चा ॲप डाउनलोड करा. दिल्लीत आज पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांच्या बाबतीतला प्रश्न विचारला गेला आणि ते Maharashtra मध्ये आपण बघूत म्हणून त्यांनी तो टाळून दिला. आम्ही दोघं एकत्र येऊ, आम्हाला त्याच्यामध्ये तिसरा नको असं त्यांचं हे आहे. याच्यामध्ये उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे हा पण विषय बाजूला ठेवा. हा प्रश्न Delhi मध्ये का उपस्थित होतोय तो लक्षात घ्या. तुम्ही एक लक्षात घ्या, मुंबई ही Maharashtra ची नाहीये फक्त किंवा भारताची आर्थिक राजधानी नाहीये. मुंबई हे जगातल्या आर्थिक घडामोडीचं एक मोठं केंद्र आहे, जगातल्या प्रमुख शहरांपैकी एक आहे. त्याच्यामुळे मुंबईचं राजकारण हा विषय फक्त मुंबईपुरता, त्या कोकणापुरता, Maharashtra पुरता किंवा भारतापुरता राहत नाही. हा विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये याची चर्चा म्हणा किंवा त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे हितसंबंध अडकले, ज्यांची गुंतवणूक आहे, ती सगळे जगभरातले लोक आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना Delhi च्या पत्रकार परिषदेमध्ये ह्याच्या बाबतीत प्रश्न विचारला जाणं याला एक वेगळं महत्व आहे. अजून एक मुद्दा जो मला तुमच्या समोर ठेवायचा आहे आणि तो परत Maharashtra तल्या सत्तांतराशी निगडीत आहे. 2019ला कोणी कोणाला टांग दिली, सत्ता कोणाची आली, हे पण सगळं बाजूला ठेवू. जे कुठलं सरकार सत्तेवरती आलं, म्हणायला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, शरद पवारांच्या हाती सगळी सूत्र होती, ठीक. अडचण कुठे सुरू झाली तेव्हा जेव्हा मुंबईमधले मोठे मोठे प्रकल्प किंवा Maharashtra तले सुद्धा बरेचसे प्रकल्प रखडले. आरे कारशेड असो, मेट्रोचा प्रकल्प असो, बुलेट ट्रेन असो, धारावी झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न असो आणि समृद्धीचा शेवटचा टप्पा आणि ते काही काम, हे सगळे पाच मी मोठे नावं त्यातल्या त्यात सांगतोय तुम्हाला. पुण्याची पण मेट्रो, असंख्य ठिकाणचे विषय रखडले आणि एक अतिशय वाईट असा संदेश जागतिक पातळीवरती गुंतवणूक करणाऱ्यांना गेलाय. अगदी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आत्ता ट्रम्प इतकं बोंब मारा लागलेत भारतावर, त्यांनी 25%, मग पुन्हा 25%, 50% असं पेनल्टी लावलेली आहे, टेरिफ अस्त्र उगारलेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे त्याच ट्रम्पची कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे तिनं भारतामध्ये गुंतवणूक केली. विरोधाभास लक्षात घ्या तुम्ही. ट्रम्प बोंबा मारा लागले, ट्रम्पने आपल्यावरती काय लावायचं ते हे कर लावलेले आहेत, पेनल्टी लावलेली आहे, सगळं खरं आहे. बोलताना ताणाताणी सगळं चांगलं चालू असताना सुद्धा, म्हणजे सगळं चालू असताना सुद्धा ह्याच ट्रम्प हे जे कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहेत, रिअल इस्टेट आणि त्या गुंतवणुकीमध्ये, यांच्याही कंपनीनं भारतामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे. उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारला ते काही फक्त उद्धव ठाकरेंपुरतं नाहीये, राज ठाकरे त्यांनी एकत्र येण्यापुरतं नाहीये. ह्याच्या मागचा जो दुसरा अर्थ आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमधली गुंतवणूक, त्याच्यामध्ये जो अडथळा राज ठाकरेंनी आणलेला, उद्धव ठाकरेंनी आणलेला होता आणि त्याचा परिणाम म्हणजे बाकीच्या काही कारणांपैकी हे पण एक कारण आहे की ते सरकार का गेलं.
प्रत्यक्षामध्ये सरकार कोणी पाडायला बसलेलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते असलेले तत्कालीन, ते असं म्हणाले होते की आम्हाला पाडायची गरज नाही, हे आंतरविरोधानं पडेल. आंतरविरोध जेव्हा समोर यायला लागले, फाटते असं दिसल्याच्या नंतर ज्या ज्या शक्तींनी ताकद लावली होती त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरचे गुंतवणूकदार सुद्धा नक्की असणार, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. त्याचं कारण असं आहे की त्यांना अशा पद्धतीचा अडथळा, आर्थिकदृष्ट्या विकासाच्या ह्याला अडथळा आणणारं सरकार नको होतं. त्यांचा उद्धव ठाकरेवरती राग नव्हता, शरद पवारांवरती राग नव्हता, एकनाथ शिंदेबद्दल त्यांना काही वेगळं प्रेम नव्हतं, आजही नाही. हा जो मुद्दा आहे तो दुर्लक्षिला गेला. तेव्हा मला आश्चर्य हे वाटतं, उद्धव ठाकरेंना ती समज नाही आपल्याला माहिती आहे, पण शरद पवारांसारखा माणूस इतकी वर्ष राजकारणात राहिलेला आहे. मुंबईमधली जी आर्थिक गुंतवणूक आहे त्याच्या पाठीमागं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे मोठे मोठे प्लेयर्स आहेत आणि आपण ह्या गोष्टींना अडथळा नाही आणला पाहिजे. सरकार कोसळलं असतं की नाही, त्याच्यामुळे टिकलं असतं की नाही, नंतरचा मुद्दा. पण तुम्ही हा जो अडथळा आणलेला आहे ती एक फार मोठी चूक, फार मोठं ब्लंडर. हे फक्त Maharashtra तलं सरकार गेलं म्हणून नाही, शरद पवारांचं राष्ट्रीय पातळीवरचं जे राजकारण होतं त्यालाही धक्का देणारी गोष्ट आहे. अजितदादा बाहेर पडत असताना प्रफुल्ल पटेल त्यांच्याबरोबर जातात. राष्ट्रीय पातळीवरच्या राष्ट्रवादी Congress च्या राजकारणाला धक्का पोहोचतो, कारण की राष्ट्रवादी Congress किंवा शरद पवार हे यांचं धोरण कधीही व्यापाऱ्यांच्या, उद्योजकांच्या विरोधात राहिलेलं नाही. ही जी गुंतवणूकदार करणारे हे सगळे जे लोक होते ह्यांना शरद पवार सत्तेमध्ये असो किंवा नसो, शक्यतो तर जास्त करून सत्तेवरतीच होते ते, त्याच्यामुळे ह्यांना इथे गुंतवणूक करणं सोपं झालं होतं हे स्पष्ट आहे. असं असताना 2019 ते हे म्हणजे 22च्या जूनपर्यंत या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये Maharashtra तल्या महाविकास आघाडी सरकारनं जी सगळी व्यापाराच्या आणि उद्योगाच्या आणि आर्थिक दृष्टीनं प्रतिगामी पावलं उचलली ती म्हणजे राजकीय दृष्ट्या फार मोठा सेटबॅक, फार मोठी काय म्हणता येईल त्याला धक्का आहे तो. त्याच्यामुळे लोकसभेला त्यांना तरी काही जागा निवडून दिल्या, पण विधानसभेला ठरवून ठरवून त्यांच्या पक्षाला पूर्णतः नेस्तनाबूत करायचं काम जनतेनं केलं. त्याच्या मागचं कारण हे एक सुद्धा आहे. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी गुंतवणूक आहे सगळी, तुम्ही नंतरही पहा, आम्ही तो मुद्दा वारंवार मांडला होता. जून 2022ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. ते जरी मुख्यमंत्री असले तरी सूत्र प्रामुख्यानं भाजपकडे होती, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होती, गृह खातं त्यांच्याकडे होतं. ताबडतोब समृद्धीच्या उरलेल्या टप्प्याचं काम सुरू झालं आणि या जूनमध्ये मागच्या 1-2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तो शेवटचा टप्पा होऊन समृद्धी मार्ग पूर्णपणे कार्यान्वित झाला.
हे कमी पडलं म्हणून की काय की वाढवण बंदराला जोडायचा जो रस्ता आहे इगतपुरी पासूनचा, त्याही कामाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आणि तेही 2 ते 3 वर्षामध्ये तो पूर्ण करण्याचं एक मोठं आव्हान आहे आणि ते पण आता होईल. त्याच्यामुळे नागपूरपासून निघालेला समृद्धी मार्ग Maharashtra तल्या ज्या ज्या तिथून जातोय त्या सगळ्या औद्योगिक वसाहतीतला माल हा डायरेक्ट वाढवण बंदरापर्यंत जाऊन तो आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी सुद्धा त्याला चालना मिळू शकते. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याचा जो मेसेज जातो आहे बाहेर गुंतवणूकदारांना, आज तिथे असं समजा की आता भाजप आणि सेनेची जुनीच युती आहे समजा, आणि जास्त प्रमाणामध्ये Shivsena चे निवडून आलेले आहेत आणि आता उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री, असे कल्पना तुम्ही करा. आणि जर त्या सरकारने हे निर्णय असे जे घेतले असते जे आज चालू आहेत, देवेंद्र फडणवीस जे घेत आहेत ते, तरीही यांना फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदारांचा पाठिंबा मिळाला असता. उद्धव ठाकरे यांना Delhi मध्ये हा प्रश्न विचारण्यामध्ये उद्देश त्यांचा हा आहे की त्यांना कोणाला काही त्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणात काही रस नाही. मुंबई महानगरपालिका म्हणजे 6 खासदार म्हणजे 36 आमदार इतका मोठा प्रदेश आहे, गोव्याच्या तिप्पट आकार झाला तो. आणि रेव्हेन्यू त्याच्या बाबतीमध्ये तर किमान भारतातले 10-15 छोटे छोटे राज्य असे आहेत की त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं या मुंबई महानगरपालिकेचं बजेट जास्त आहे. हे सगळं चित्र, त्यामुळे मुंबईवरती सत्ता कोणाची असावी हा विषय स्थानिक राहत नाही. तुम्ही त्यांच्याशी युती करणार नाही, मराठी अमराठी, मग उद्धव ठाकरेंना कोलांटी उडी मारावी लागली की नाही नाही मराठीचं काय आम्ही, हिंदीचं काय आम्ही राग करत नाही, पण सक्ती नको वगैरे वगैरे. आणि त्यांना ही गोष्ट माहिती आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्या ठिकाणी तुम्ही ते काही फक्त मराठी माणसांचं शहर आहे असं नाही. उद्धव ठाकरेंना जो प्रश्न Delhi च्या पत्रकार परिषदेमध्ये विचारला राज ठाकरेंच्या संदर्भातला किंवा तिथली तुमची युती कशी होणार कोणावर काय ह्याच्या बाबतीतला, त्याचा अर्थ फक्त तेवढा पुरता मर्यादित नाही. मुंबई ही जागतिक आर्थिक मोठं केंद्र आहे आणि त्या दृष्टीनं तिथल्या राजकारणाचा वेगळा विचार करावा लागतो. इथेच थांबूया. धन्यवाद.